जागेपणी आम्हाला कवडी कधी मिळेना, जागेपणी आम्हाला कवडी कधी मिळेना, तुझ स्वप्नी लाभला तो परिस पाहिला ना, तुझ स्वप्नी लाभला तो परिस पाहिला ना. म्हणजे कवी औसा मातेला म्हणतात, औसा माते आम्हास जागेपणी एक कवडीही लाभत नाही, परंतु तुला स्वप्नात परिसाचे दर्शन झाले आणि तो परिस तुला लाभला सुद्धा. अशीच एक सुंदर लीळा आजच्या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण करणार आहोत. अशा प्रकारे अनेक दुःखातून निवृत्ती व परमानंदाची प्राप्ती हेच समग्र जीवजातीचं ध्येय आहे. मोक्ष हाच त्याचा ध्यास आहे. त्या श्वासात सुखाचा अधिकारी फक्त आणि फक्त जीवच आहे. तसे परमेश्वरालाही अपेक्षित आहे, पण परिस्पर्शाने सोने होण्याचा अधिकार लोखंडाला आहे, खापराला किंवा दगडाला नाही. तसाच हा मोक्षाचा अधिकार, परमेश्वराचा भक्ती करण्याचा अधिकार मात्र फक्त जीवालाच आहे. तूप होण्याचा अधिकार दुधालाच असतो, पण त्याला त्याआधी दही, नंतर लोणी, त्यानंतर रवीच्या मंथनातून बाहेर पडावं लागतं आणि नंतर कढाईमध्ये तपून शुद्ध सिद्ध व्हावं लागतं आणि मगच त्याचं तुपाचं मूल्य वाढत असतं, त्या तुपाची किंमत वाढत असते. अशाच प्रकारे औसा मातेला स्वामींनी कशा प्रकारे घडवून मडवून योग्य केलेलं आहे तेच आपण या लीळेमधून श्रवण करणार आहोत. औसा मातेच्या अनेक लीळा लीळा चरित्रामध्ये आढळून येतात. आणि ह्या औसा माता हे खानदेश देशातील धुळे जिल्ह्यातील थळनेर या गावच्या राहणारी होत्या. त्यांचा जन्म एका ब्राह्मण कुळात झाला होता, पण ही गरीब घराण्यातील दुर्दैवी मुलगी होती. तिचे आई वडील वारले होते व पती देखील निधन पावला होता. म्हणून त्या औसा मातेने उदास होऊन आपलं घरदार सोडलं आणि ती भिक्षा मागत इकडे तिकडे त्या फिरत होत्या. फिरता फिरता एकदा एका अगम्य साधकाची त्या औसा मातेला भेट झाली आणि त्यांनी त्यांना गुरु करून घेतलं. औसा मातेने त्या साधकाला गुरु करून घेतलं होतं आणि त्यांच्यापासून काही मंत्राचा अभ्यास करून घेतला. नंतर त्या स्वातंत्र्य राहू लागल्या. गावात भिक्षा मागायची, कोणत्याही देवळात झोपायची, यामध्ये त्यांचे दिवस निघून जायचे आणि त्यांच्या गुरुजवळून आणि त्या औसा मातेला त्या गुरुजवळून त्या साधकापासून मिळालेली तितरिया आणि मोहाच्या वृक्षाची तयार केलेली श्रीकृष्ण भगवंताची मूर्त आणि पितळेची जोगला देवी इत्यादी साहित्य, पूजेचं साहित्य त्या साधकाने औसा मातेला दिलं होतं.
आणि जेव्हा जेव्हा रस्त्याने जाताना दोन वाटा फुटल्या की ती आपल्या जवळील कृष्ण मूर्तीला विचारित असत. तिला ज्या ज्या गावी जायचं असेल ना त्या गावाच्या वाटेवर ती तो मोहाच्या कृष्णाची मूर्त ठेवायची आणि त्या मूर्तीला विचारायची आणि ज्या वाटेवर जायचं असेल त्या वाटेवर ती मूर्त मात्र उठून बसायची. अशा प्रकारे त्या मूर्तीचा तिला फार मोठा उपयोग व्हायचा. औसा ही योगिनी व संन्यास धर्माची असल्याने तिने स्वतःचे व सामानाचे संरक्षण होण्यासाठी, रक्षण करण्यासाठी एक कुत्रा पाळला होता. त्याचे नाव डांगरेश. हा कुत्रा तिच्या ऋणाने बांधला होता. तिच्या सामानाला कोणाला जवळ सुद्धा, त्या औसा मातेच्या सामानाच्या जवळ तिचा कुत्रा मात्र कोणाला जवळ सुद्धा येऊ देत नव्हता, स्पर्श तर दूरच राहिला. तर डांगरेश त्यावर असं कोणी जवळ येण्याचा प्रयत्न जरी केला ना त्यावर असं कडाडून हल्ला करत होता. औसा आपले जीवन कसे बसे व्यतीत करत होती. तिचा एक एक दिवस कठीण जात होता. तिच्या मायेचे प्रेमाचे जिला ती आपलं म्हणेन असे कोणीही नव्हते. ज्याचे कोणी प्रेमाचे नसेल त्याच्या सुखादुःखाची काळजी कोणीही घेत नाही. औसा ही तशीच दुःखी आणि दुःखाने चरफडणारी दुःखी होती. आपले शरीर जगवण्यासाठी अन्नाचा कण न कण भीक मागून आणावे आणि त्यातील काही रांधावे आणि बाकी उरलेले ठेवून द्यावे किंवा कधी कधी भिक्षा मागून जेवावे. या प्रकारे तिची दिनचर्या होती. उरलेले काही धान्य विकून अंगभर वस्त्र घ्यावे हे करण्यासाठी पण तिला फार कष्ट करावं लागत होते. तिला वाटे आपल्या जवळ पैसा असता तर आपल्याला असा त्रास सहन करावा लागला नसता. तिच्या जीवनाला कंटाळून ती गेली होती. तिला नकोसं वाटत होतं हे जीवन. तरी ती मनाशी विचार करू लागली की या जगात कोणीही मनुष्य आपल्या उपयोगी पडू शकत नाही, तर आपण देवालाच पैसा मागावे का? परंतु पैसा केव्हा तरी संपणारच आहे ना, असाही तिच्या मनामध्ये विचार आला. तिच्या मनामध्ये विचाराचा गोंधळ चालू होता. काय करावे, देवाला तरी पैसा मागावा तर पैसा संपून जाईल, मग आता ते देवाला मागावं तरी काय मागावं बरं? तेव्हा तिच्या मनामध्ये, तिच्या डोक्यात एक विचार येतो त्या माऊलीच्या, औसा मातेच्या, आपल्याला परीस मिळाला तर किती छान होईल आणि आपल्याला परीस मिळायलाच पाहिजे, म्हणजे त्याच्या स्पर्शाने मी लोखंडाचे सोने तयार होईल आणि मग आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, मग आपण खूप सुखी होऊ. मग औसा निंबाजवळील विंध्यवासिनी देवी समोर धारणे धरले होते. त्या औसा माताने धरणे धरले, तिथे त्या देवीची पूजा अर्चा करू लागली. आणि काय ग बाई, मला फक्त सोन्याचा सोनं, लोखंडाचं सोनं तयार करणारा मला परीस दे. काही काळानंतर ती देवी त्या औसा मातेला प्रसन्न होऊन तिला एक दृष्टांत दिला की तू गंगा तीरेला जाय आणि मग तुला तिथे परीस सापडेल. म्हणजेच गंगातीरेला जाय, तिथे तुला परीस लाभेल. गंगातीरेला परीस लाभेल या आनंदातच ती माऊली औसा माता ही कावळगावला आली. नेमकाच सूर्य उगवला होता, सगळीकडे चिमण्याचा कलकलाट झालेला होता आणि त्याच ह्याच्यामध्ये औसा माता सकाळी गावात जाऊन भिक्षा मागून, त्या औसा मातेने गावामध्ये सकाळी जाऊन भिक्षा मागून आणली आणि कुंभाराच्या पडवीत आपल्या सामानाच्या गाठोडे ठेवून त्या कुत्र्याला राखण तिथे ठेवले व आपले हात पाय धुण्यासाठी ती त्या नदीच्या काठी गेली. एक पाय धुतला होता आणि दुसरा पाय धुणार तेवढ्यात जोगेश्वराहून एक ब्राह्मण तिथे आला आणि त्याने औसाला विचारले, तुम्ही श्री चक्रधर स्वामींचे शिष्य आहात का? औसाने याआधी हे नाव मात्र कधीच ऐकले नव्हते. तिने आश्चर्याने विचारले, कोण श्री चक्रधर? मी नाही ओळखत त्यांना. त्या ब्राह्मणानेही आश्चर्याने म्हटले, तुम्ही त्यांना ओळखत नाहीत? औसाने पुन्हा सांगितले, मी नाही ओळखत. मग त्या ब्राह्मणाने श्री चक्रधर स्वामींचे गुणवर्णन त्यांनी त्या औसा मातेला सांगितले आणि ते आता जोगेश्वरीला आहेत, तेथे तुम्ही जा असेही त्यांनी सांगितले. व त्यांनी औसाला त्या मार्गाची जोगेश्वरी या गावाची वाट दाखविताच औसा त्या रस्त्याने जायला निघाली. जोगेश्वरीला जाऊन मंदिराच्या प्रवेशद्वारी उमाईसा स्वामींची शिष्या तिथेच उभी होती. त्यांना औसा माता विचारतात, स्वामी काय करीत आहेत? तेव्हा उमाईसा म्हणतात, स्वामी आरोगना करीत आहेत. उमाईसाने औसाला सांगितले. मग थोड्या वेळानंतर स्वामींची आरोगना झाली होती. स्वामी मागील पटिशाळेमध्ये शतपावली करू लागले. तेव्हा औसा दोन्ही देवळाच्या मधून स्वामींना पाहत होती. स्वामींचे तिच्याकडे लक्ष गेले आणि पाहतात आणि स्वामी म्हणतात, औसा देवी काय पाहता? औसाने म्हटले, मी स्वामींना पाहत आहे. मग स्वामींनी तिला आत बोलवले. बायसाने त्यांच्यासाठी आसन टाकले. ती स्वामीकडे पाहतच राहिली. तेव्हा तिला स्वामीपासून त्या औसा मातेला विद्या प्राप्त झाली. थोड्या वेळानंतर ती पूर्व अवस्थेत आली. मग स्वामी तिला म्हणतात, आता तुम्ही बिढाराला जाल ना, म्हणजे जिथे तुम्ही तुमचं सामान ठेवले त्या कुंभाराच्या पडवीवर, त्या कावळगावला तुम्ही जाल ना. पण औसामध्ये मात्र आता परिवर्तन झाले होते. ती स्वामींच्या स्थितीचा अनुभव घेऊन तिला स्वामींच्या सामर्थ्याची प्रतीती आली होती आणि आता कुठे ती जाणार होती. तिला सोनं प्राप्त होणारा परिस पाहिजे होता. आता तर तिला जीवाचा उद्धार करणारा आणि जीवनाचं सोनं करणारा परिस मात्र लाभला होता. आणि मग ती औसा माता स्वामीजवळ अनुसरली. तेव्हा तिला म्हणतात स्वामी, बाई आता तुम्हाला बिढारी जावे लागेल, म्हणजे कावळगावला तुम्ही जाल ना. पण आता औसा मातेमध्ये स्वामींच्या दर्शनाने, स्वामींच्या सन्निधानामुळे औसा मातेमध्ये मात्र आता परिवर्तन झाले होते. आणि स्वामींच्या सानिध्यात स्थितीचा अनुभव घेऊन तिला स्वामींच्या सामर्थ्याची प्रतीती आली होती. आता ती कुठे जाणार? तिला पाहिजे असणारा परिसापेक्षाही श्रेष्ठ असा परिस तिला प्राप्त झाला होता. म्हणून औसा म्हणाली, मी सगळं जग फिरून आलेली आहे. उकरडे धुंडीत धुंडीत व चुलीची राख फुकत फुकत माझे सारे आयुष्य गेले. शेवटी त्या विंध्यवासिनी देवीने दृष्टांत दिला की तू गंगातीरी जा आणि तिथे तुला परिस लाभेल. तोच हा परिस आहे. मी तिला एक परिस मागितला होता, म्हणजे मी लोखंडाचं सोनं व्हावं, मला पैसा भेटावे आणि मी सुखात राहावं, असा मी परिस त्या देवीला मागितला होता. पण तिने मला पारत्रिक सर्वश्रेष्ठ परिस मला दिला. आता कुठे जाऊ? आता या चरणाशीच माझे बिढार आहे. मग स्वामीपशी तिने आपली भाव श्रद्धा अर्पण केली. मग स्वामींनी तिच्या सामानाची चौकशी केली आणि नाथोबाला काऊळगावाला पाठवून तिचे गाठुडे आणायला सांगितले. त्याबरोबर तिचा कुत्रासुद्धा डांगरेश तो सुद्धा आला होता. त्या काऊळगावच्या कुंभाराच्या पडवीतून नाथोबाने आणलेलं औसाचं गाठुडं स्वामींनी स्वतः सोडलं आणि त्यात 6 दाम गहू, हरभरे, जोंधळे, जोगला देवी व ती मोहाची कृष्णमूर्त इत्यादी तिचं सामान त्या गाठुड्यामध्ये होतं. तेव्हा स्वामींनी गहू, हरभरे, जोंधळे हे सर्व सामान उपारासाठी बायसाकडे दिलं आणि जोगलादेवी व ती मोहाची कृष्णाची मूर्ती गंगेत विसर्जन करण्यास त्या औसा मातेला सांगितलं. ज्याप्रमाणे तिला स्वामी सांगत गेले, स्वामींनी सांगितलं ना त्याप्रमाणे तिने केले व तेव्हा स्वामींनी तिच्या कानातील मुद्रा स्वतः स्वामींनी काढल्या. बाईसाला 2 धुवट वस्त्रे आणावयास सांगितले आणि त्या औसा मातेला संन्यास दिला.
स्वामीच्या सान्निध्यात येण्यापूर्वी औसाचे जीवन अरण्यात स्वैर व अस्तव्यस्त पसरलेल्या एखाद्या शिलाखंडाप्रमाणे आकारहीन होतं. या शिलाखंडास एखाद्या मूर्तिकाराने घडवून त्यात सुंदर शिल्प आकारास आणावे त्याप्रमाणे स्वामींच्या परावाणीने औसा मातेचं जीवन बदलून ते आकारास आले व ती भाविक, पवित्र, नम्र व विकाररहित होऊन शुद्ध व सुसंस्कारित झाली. त्यांचा अधिकार थोर होता, पण त्यांच्या वाईट वर्तनामुळे त्या हीन संस्काराच्या वाटेत. तेव्हा स्वामींनी अशा प्रकारे स्वामींनी त्या औसा मातेला घडवून मढवून योग्य केलं. त्या औसा मातेला जीवनाचं सोनं करणारा परीस सापडला होता. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.